नमस्कार शेतकरी बंधूंनो, Agro with Marathi आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी पीक विमा अतिवृष्टी नुकसान भरपाई संदर्भात अतिशय महत्त्वाची व आनंदाची बातमी आहे. तर मित्रांनो, या जिल्ह्यातील एक पॉईंट पंचवीस लाख शेतकऱ्यांच्या खात्यात नुकसान भरपाई पीक विमा हा जमा करण्यास सुरुवात ही झाली आहे. तर मित्रांनो, पाहूयात काय आहे महत्त्वपूर्ण अपडेट, तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर खरीप हंगामात वेळेवर पाऊस न पडणे, अति अतिपाऊस अशा विविध कारणांमुळे शेतकऱ्यांचे नुकसान हे झाले आहे. तर जिल्ह्यातील खरीप पीक विमा योजनेत सहभागी झालेल्या दोन लाख अठ्ठावीस हजार चारशे एक्केचाळीस शेतकऱ्यांपैकी एक लाख पंचवीस हजार सहाशे शेतकऱ्यांना बेचाळीस कोटी तेरा लाख नऊ हजार रुपयांची मदत भरपाईचे वाटप हे करण्यात आले आहे. तर अजूनही एक लाख दोन हजार आठशे एक्केचाळीस शेतकरी नुकसान भरपाईपासून वंचित हे राहणार असल्याचे चित्र हे समोर आले आहे. तर राज्य शासनाने शेतकऱ्यांना केवळ एक रुपया हप्ता भरून खरीप पीक विम्याचा हा पीक विमा काढण्याची सुविधाही उपलब्ध करून दिली होती. तर शेतकऱ्यांना पीक विमा योजनेतील सहभागांसाठी एकतीस जुलैची अशी अंतिम मुदत होती. तर त्यानंतर मुदतवाढ करून ती तीन ऑगस्टपर्यंत वाढवण्यात आली होती. मात्र ग्रामीण भागात शेतकऱ्यांना ऑनलाईन अर्ज भरणार भरताना सुविधा वेळही आली होती. तर त्यामुळे अनेक शेतकऱ्यांना पीक विम्यापासून वंचित राहिल्याची स्थितीही आहे. तर तरी पण पुणे जिल्ह्यात दोन लाख अठ्ठावीस हजार चारशे एक्केचाळीस शेतकऱ्यांनी एकूण एक लाख सत्तावीस हजार तीनशे एकतीस हेक्टर क्षेत्रांचे विमा संरक्षण हे काढला होता. तर त्यांपैकी सर्व जि जास्त शिरूर तालुक्यातील एकूण एकोणचाळीस हजार नऊशे शहात्तर शेतकऱ्यांनी विमा हा काढला होता. तर जून जुलै महिन्यात भात, ज्वारी, बाजरी, नाचणी, तूर, मूग, उडीद, भुईमूग अशा विविध पिकांसाठी पीक विमा योजना राबविण्यात ही आली होती. तर विम्यामुळे शेतकऱ्यांना नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या पीक नुकसानीची भरपाई मिळणार मिळाली होती. तर कर्जदार किंवा बिगर कर्जदार शेतकरी ही कुळाची कुळाने अगर भाडेपट्टीने शेती करण्यास करणाऱ्या शेतकऱ्यांना पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत विमा काढण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली होती. तर आता या योजनेचा हप्ता हा अंतिम भरण्याची अंतिम तारीख ही तीन ऑगस्ट दोन हजार तेवीस होती. तर हवामान घटकाच्या प्रतिकूल परिस्थितीमुळे पिकांच्या पेरणी किंवा लावणी न झाल्यामुळे होणारे नुकसान किंवा पिकांच्या हंगामामध्ये प्रतिकूल हवा हवामानामुळे होणारे नुकसान, पीक पेरणीपासून काढणीपश्चात काळात नैसर्गिक आपत्ती तसेच वीज कडाक्याची गारपीट, वादळ, चक्रीवादळ, पूर, क्षेत्र जलमय होणे अशा अनेक झालेल्या पीक नुकसानीबाबत शेतकऱ्यांना नुकसान भरपाई ही थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात या जिल्ह्यातील एक लाख पंचवीस हजार शेतकऱ्यांना ही मिळण्यास सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो, या जिल्ह्यातील एकूण किती तालुक्यांना किती मदत ही मिळणार आहे ते पाहूयात. तर मित्रांनो, यामध्ये हवेली, खेड, आंबेगाव, जुन्नर, शिरूर, पुरंदर, दौंड, बारामती, इंदापूर अशा एकूण शेतकऱ्यांना एक लाख पंचवीस हजार सहाशे शेतकऱ्यांना हजार इतका निधी हा शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, आजची माहिती ही माहितीपूर्ण वाटल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा व असेच नवनवीन पीक विमा संदर्भात अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचे बेल नोटिफिकेशन ऑन करा. धन्यवाद.